नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा माणसाच्या आयुष्याचा प्रवास करणार आहोत ज्याने आपल्या देशासाठी आपलं नाव, आपली ओळख, आपलं वर्चस्व अर्पण केलं. तो शत्रूच्या देशात गेला, तिथे त्यांनी एक नवं आयुष्य जगला, पण त्याचं खरं ध्येय होतं भारताचं रक्षण करणं. तो होता ravindra kaushik, ज्याला आपण Black Tiger म्हणून ओळखतो. आज आपण त्याचं गुप्तहेर बनण्याचं प्रशिक्षण, पाकिस्तानात जाण्याचा धाडसी प्रवास आणि तिथे त्यांनी केलेली अविश्वसनीय कामगिरी सविस्तर जाणून घेणार आहोत. कोणतीही गोष्ट स्किप करणार नाही. प्रत्येक क्षण तुम्हाला थरार आणि देशभक्तीने भरून टाकेल. एक सामान्य मुलगा, असामान्य जिद्द. ravindra kaushik यांचा जन्म 11 एप्रिल 1952 रोजी राजस्थानच्या श्री गंगानगरमध्ये झाला. हे शहर भारत पाकिस्तान सीमेपासून काही किलोमीटर अंतरावर आहे, जिथे दोन्ही देशांमधील तणाव नेहमीच जाणवायचा. रवींद्र यांचे वडील जे. एम. कौशिक भारतीय हवाई दलात अधिकारी होते, तर त्यांची आई अमला देवी एक गृहिणी होत्या. रवींद्र यांचं बालपण साधं होतं, पण 1965 आणि 1971च्या भारत पाकिस्तान युद्धांनी त्यांच्या मनावर खोल परिणाम केला. रेडिओवर येणाऱ्या युद्धाच्या बातम्या, सैनिकांच्या शौर्यकथा आणि देशभक्तीच्या गाण्यांनी त्यांच्या मनात देशासाठी देशभक्ती जागवली. श्रीगंगानगरच्या SDBN कॉलेजमधून रवींद्र यांनी BCom पूर्ण केलं, पण त्यांची खरी आवड होती नाटक आणि वादविवादात. कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा दमदार आवाज आणि अभिनयाची शैली सगळ्यांना थक्क करायची. त्यांचं एक नाटक खास लक्षात राहिलं. लखनौ येथील राष्ट्रीय नाट्य महोत्सवात त्यांनी एका भारतीय सैनिकाची भूमिका साकारली, जो शत्रूच्या तावडीत सापडला तरी आपल्या देशाची माहिती त्यांनी दिली नाही. त्यांचा हा परफॉर्मन्स इतका प्रभावी होता की उपस्थित असलेला रॉ, म्हणजे ज्याला आपण रिसर्च अँड अनालिसिस विंग च्या अधिकाऱ्यांनी त्यांना सन्मानित केलं. त्यांना वाटलं या मुलामध्ये गुप्तहेर बनण्याची ताकद आहे. 1973 साली वयाच्या 21व्या वर्षी रॉने रवींद्र यांना गुप्तपणे संपर्क साधला. त्यांना सांगण्यात आलं की त्यांना एका अत्यंत गुप्त आणि धोकादायक मिशनसाठी निवडण्यात आलं आहे. रवींद्र यांनी आपल्या कुटुंबाला फक्त इतकंच सांगितलं की ते दिल्लीला नोकरीसाठी जात आहेत. पण खरं तर त्यांचा प्रवास एका सामान्य मुलापासून भारताच्या महान गुप्तहेरपरापर्यंत सुरू झाला. दिल्लीत रॉच्या गुप्त प्रशिक्षण केंद्रात रवींद्र यांचं आयुष्य पूर्णपणे बदललं. 1973 ते 1975 या 2 वर्षाच्या काळात त्यांना अत्यंत कठोर प्रशिक्षण देण्यात आलं. रॉच्या अधिकाऱ्यांना माहिती होतं की रवींद्र यांना पाकिस्तानात पाठवायचं आहे आणि तिथे त्यांना एक परिपूर्ण गुप्तहेर बनवण्यासाठी प्रत्येक तपशील महत्त्वाचा होता. सर्वप्रथम त्यांना उर्दू भाषा शिकवण्यात आली. श्री गंगानगरमध्ये त्यांना पंजाबी भाषा आधीच येत होती, जी भारत आणि पाकिस्तान दोन्ही ठिकाणी बोलली जाते.
पण उर्दू शिकणं म्हणजे फक्त भाषा नव्हे, तर त्यामागची संस्कृती, उच्चार आणि स्थानिक शब्दांचा वापर शिकणं खूप महत्त्वाचं होतं. रवींद्र यांनी उर्दू इतक्या परिपूर्णतेने शिकले की ते स्थानिक पाकिस्तानी नागरिकासारखे बोलू लागले. नमाज कसा पडायचा, रोज कसे ठेवायचे आणि स्थानिक पद्धतीने कपडे कसे घालायचे हे सगळं त्यांनी आत्मसात केलं. त्यांना पाकिस्तानच्या भूगोलाची सखोल माहिती देण्यात आली. शहरं, गावं, नद्या, डोंगर आणि सैन्याच्या तळांची माहिती त्यांना गुप्तपणे देण्यात आली. त्यांना गुप्त संदेश पाठवण्याच्या पद्धती सुद्धा शिकवल्या गेल्या. कोडेड मेसेजेस, रेडिओ ट्रान्समिशन्स आणि गुप्तहेर संदेश वाहनांच्या तंत्रांचा अभ्यास त्यांना शिकवण्यात आला. त्यांना शारीरिक प्रशिक्षणही देण्यात आलं, ज्यामुळे ते कठीण परिस्थितीत टिकू शकतील. पण सर्वात महत्त्वाचं होतं त्यांचं मानसिक प्रशिक्षण. धोक्याची सामना कसा करायचा, तणावात शांत कसं राहायचं आणि शत्रूच्या देशात संशय न येता कसं जगायचं, या सर्व गोष्टी त्यांना शिकवण्यात आल्या. आणि यातला सर्वात नाट्यमय टप्पा होता त्यांना एक नवीन ओळख देणं. रवींद्र कौशिक यांचं नाव, त्यांचं भारतीयत्व, त्यांचं सर्व अस्तित्व पुसलं गेलं. त्यांना नवी ओळख दिली गेली. नबी अहमद शाकीर, इस्लामाबादचा एक मुस्लिम तरुण. यासाठी त्यांचं खतन करण्यात आलं, जेणेकरून त्यांची ओळख पूर्णपणे खरी वाटावी. त्यांचं भारतीय ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, कॉलेजचे प्रमाणपत्र सगळं नष्ट करण्यात आलं. रवींद्र कौशिक नावाचा कोणताच व्यक्ती अस्तित्वात नव्हता. फक्त नबी अहमद शाकीर होता, जो आता पाकिस्तानात जाण्यासाठी तयार होता. 1975 मध्ये वयाच्या 23व्या वर्षी रवींद्र यांना एक धोकादायक मिशनसाठी पाकिस्तानात पाठवण्यात आलं. त्यांचं ध्येय होतं पाकिस्तानाच्या सैन्यात घुसखोरी करणं आणि भारतासाठी गुप्तहेर माहिती गोळा करणं. हा प्रवास कसा होता तोच पुढे पाहूया. रवींद्र यांचा पाकिस्तानात जाण्याचा प्रवास हा स्वतःच एक थरारक अध्याय आहे. रॉने त्यांच्यासाठी एक परिपूर्ण योजना आखली होती. त्यांना थेट विमानाने किंवा रेल्वेने पाठवणं शक्य नव्हतं, कारण त्यामुळे संशय निर्माण होऊ शकला असता. त्यामुळे त्यांना गुप्त मार्गाने, कदाचित भारत पाकिस्तान सीमेवरील अवैध रस्त्याद्वारे पाकिस्तानात प्रवेश करायचा होता. रॉच्या गुप्त अधिकाऱ्यांनी बनावट कागदपत्र दिली, पासपोर्ट, ओळखपत्र आणि इस्लामाबादचा स्थानिक पत्ता. रवींद्र यांनी आपली नवी ओळख नबी अहमद शाकीर पूर्णपणे आत्मसात केली होती. पाकिस्तानात पोहोचल्यानंतर रवींद्र यांनी कराचीला आपलं केंद्र बनवलं. कराची हे पाकिस्तानाचं आर्थिक आणि सांस्कृतिक केंद्र होतं आणि तिथे मिसळणं सोपं नव्हतं. त्यांनी कराची विद्यापीठात LLB साठी प्रवेश घेतला. ही त्यांची पहिली चाल होती, एक सामान्य विद्यार्थी म्हणून स्वतःला स्थापित करणं. त्यांनी स्थानिक भाषा, संस्कृती आणि लोकांच्या सवयी आत्मसात केल्या. त्यांनी स्थानिक मित्र बनवले, बाजारात फिरले, मशिदींमध्ये नमाज पडले.
आणि एक सामान्य पाकिस्तानी तरुणांचं आयुष्य जगायला सुरुवात केली. पण त्यांचं खरं ध्येय वेगळंच होतं. रॉने त्यांना सैन्यात प्रवेश मिळवण्याची सूचना दिली होती, कारण तिथून मिळणारी माहिती भारतासाठी अत्यंत महत्त्वाची होती. रवींद्र यांनी आपल्या बुद्धिमत्तेनं आणि मेहनतीनं लवकरच कराची विद्यापीठात नाव कमवलं. त्यांनी LLB पूर्ण केलं आणि त्यांच्या अभिनयाच्या कौशल्याने आणि आत्मविश्वासाने ते पाकिस्तानाच्या सैन्यात सामील झाले. हीच ती गोष्ट आहे जी रवींद्र यांना खास बनवते. एक भारतीय गुप्तहेर जो शत्रूच्या सैन्यात मेजरच्या पदापर्यंत पोहोचला. सैन्यात प्रवेश मिळवणं सोपं नव्हतं. त्यांना कठोर शारीरिक आणि मानसिक चाचण्या द्याव्या लागल्या. पण रवींद्र यांनी आपल्या प्रशिक्षणाचा आणि अभिनयाच्या कौशल्याचा पुरेपूर उपयोग केला. त्यांनी आपली ओळख इतकी पक्की केली की कोणालाही संशय येऊ शकला नाही. त्यांनी अमनात नावाच्या स्थानिक मुलीशी लग्न केलं, ज्यामुळे त्यांची ओळख आणखी विश्वासार्ह झाली. त्यांना एक मुलगाही झाला. बाहेरून पाहता नबी अहमद शाकीर एक यशस्वी सामान्य पाकिस्तानी सैनिक अधिकारी होता, पण आतून ravindra kaushik भारतासाठी गुप्त माहिती गोळा करत होते. 1979 ते 1983 हा काळ रवींद्र यांच्या मिशनचा सुवर्णकाळ होता. पाकिस्तानच्या सैन्यात मेजर म्हणून त्यांना सैन्याच्या गुप्त योजना, हालचाली आणि रणनीतीची माहिती मिळायची. त्यांनी ही माहिती अत्यंत गुप्तपणे भारताला पाठवली. पण ही माहिती पाठवणं सोपं नव्हतं. त्यांना गुप्त कोड्स, रेडिओ ट्रान्समिशन्स आणि कधीकधी गुप्त पत्रांचा उपयोग करावा लागायचा. प्रत्येक संदेश पाठवणं म्हणजे जीवावर उदार होणं, कारण एक चुकीचा पाऊल त्यांची ओळख उघड होऊ शकली असती. रवींद्र यांनी पाकिस्तानी सैन्याच्या तळांची माहिती, युद्ध सामग्रीच्या वाहतुकीची माहिती आणि अधिकाऱ्यांच्या नियुक्तीची माहिती भारताला दिली. त्यांनी अनेक गुप्त बैठकींची माहिती पाठवली, ज्यामुळे भारताला पाकिस्तानाच्या रणनीतीचा अंदाज आला. असं म्हणतात की त्यांच्या माहितीमुळे भारताने अनेक घुसखोरी आणि हल्ले रोखले आणि जवळपास 20,000 भारतीय सैनिकांचे प्राण वाचवले. त्यांच्या या अतुलनीय योगदानासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना Black Tiger ही उपाधी दिली. एक असा गुप्तहेर जो शत्रूच्या देशात आपल्या धैर्याने, आपल्या बुद्धिमत्ताने भारताचं रक्षण करत होता. पण या यशाच्या मागे सतत धोका होता. रवींद्र यांना प्रत्यक्षाने सावध राहावं लागायचं. त्यांना आपल्या सहकाऱ्यांपासून, मित्रांपासून आणि अगदी कुटुंबापासूनही सतर्क राहावं लागायचं. एक चुकीचा शब्द, एक संशयास्पद कृती आणि सगळं संपलं असतं. गुप्तहेराचं आयुष्य म्हणजे सतत धोक्याची खेळणं. 1983मध्ये रवींद्र यांचा हा थरारक प्रवास एक दुर्दैवी वळणावर आला. रॉने त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी दुसऱ्या गुप्तहेराला म्हणजे इनायत मसीह याला पाठवलं.
पण दुर्दैवाने इनायत मसीह पाकिस्तानाच्या संयुक्त गुप्तचर ब्युरोच्या हाती लागले. कठोर तपासात त्यांनी रवींद्र यांची ओळख उघड केली. सियालकोट येथील तपास केंद्रात त्यांना अमानवीय छळ सहन करावा लागला. त्यांना शारीरिक आणि मानसिक यातना देण्यात आल्या, पण रवींद्र यांनी कधीही हार मानली नाही. 1985मध्ये त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात गेली, पण नंतर ती आजीवन कारावासात बदलली. पुढील 16 वर्षे त्यांनी सियालकोट, कोट लखपत आणि मियावली तुरुंगात काढली. या काळात त्यांनी आपल्या कुटुंबाला गुप्तपणे पत्र लिहिली, ज्यात त्यांनी तुरुंगातील यातना आणि आपली खराब तब्येत यांचं वर्णन केलं. एका पत्रात त्यांनी लिहिलं, "क्या भारत जैसे बड़े देश के लिए कुर्बानी देने वालों को यही मिलता है?" त्यांना तुरुंगाच्या मागे दफन करण्यात आलं. त्यांचं बलिदान आजही अनेक भारतीयांसाठी अज्ञात आहे, पण त्यांनी आपल्या देशासाठी जे केलं ते अतुलनीय आहे. त्यांनी एकट्याने शत्रूच्या देशात जाऊन अशक्य मिशन पूर्ण केलं. त्यांच्या माहितीमुळे हजारो भारतीय सैनिकांचे प्राण वाचले. त्यांचं धैर्य आणि बलिदान आपल्याला सतत प्रेरणा देत राहील. मित्रांनो, ravindra kaushik यांची ही कहाणी आपल्याला काय शिकवते? आपल्या देशासाठी लढणारे अनेक हिरो आहेत, ज्यांचं नाव आपल्यापर्यंत पोचत नाही. त्यांच्या बलिदानाला तुम्ही कशी मान्यता द्याल? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, अशा प्रेरणादायी कहाण्या ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.